आहे जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भात मनुस्मृती वेळीच शिकवली असती तर राष्ट्रवादी फुटली नसती असं म्हणत हिंदू जनजागृती समितीने आव्हाडांना टोला हाणलाय. महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करणार असं जितेंद्र आव्हाड म्हणाले होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलाय. जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
मनुस्मृतीतल्या एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटसूळ उठलेला आहे. जितेंद्र आव्हाड तर एकीकडे निघालेले आहेत की आता जणू काय मनुचंच राज्य येणार आहे, चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे. अरे, संविधानिक व्यवस्था असताना, आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का? मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक, पालक आणि तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती, यश आणि बळ वाढेल. आता ह्यात जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देत आहे? आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती.
येणाऱ्या 29 तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही.